हेडलाईन्स. नागपूर अधिवेशनात शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल, शेतकरी नेत्यांनी केला आरोप. पाहूया सविस्तर बातमी. विदर्भातील शेतकरी सध्या कमालीचा अडचणीत आहे. शेतकऱ्यांच्या कापूस सोयाबीनला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. या शेतकऱ्यांच्या समस्या निकाली काढण्यासाठी नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन असते. मात्र अधिवेशनात शेतकऱ्यांच्या समस्या निकाली काढण्याऐवजी मंत्री आणि आमदार हे नुसतेच कोंबड्यासारखे भांडत असतात. ही बाब शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने घातक आहे. यातून शेतकऱ्यांची कोणतीही समस्या निकाली निघू शकत नाही. शेतकऱ्यांच्या सिंचनाचा आणि विजेचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. याकडे सरकार लक्ष देत नाही. या सर्व समस्या निकाली काढाव्यात अशी मागणी शेतकरी वारकरी संघटनेचे सिकंदर शहा यांनी केली आहे. पंधरा दिवस चालणाऱ्या अधिवेशनात नुसताच कोंबड बाजार भरवला तर गाठ आमच्याशी आहे, असा इशारा शेतकरी नेते शहा यांनी दिलाय.
विदर्भाच्या नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये मुख्यतः जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतमजुरांचे प्रश्न आहे किंवा विदर्भातील जे प्रश्न आहे ते प्रश्न निकाली लागले लागले पाहिजे. याकडे याकडे विदर्भातील शेतकऱ्यांची नजर लागून असते. अशा वेळेस शेतकऱ्यांचे जे मुख्य प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या पिकाच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा सिंचनाचा प्रश्न आहे. सर्वात मोठा सिंचनाचा प्रक प्रश्न आहे की विदर्भातील शेतकरी जे आहेत तर फक्त चौपन्न चौदा टक्के शेतकरी सिंचनाची शेती करतात, पंच्याऐंशी टक्के शेतकरी कोरडवाहू शेती करतात. याकडे यांनी लक्ष देऊन कोंबड बाजार न भरवता शेतकऱ्यांचे प्रश्न उचलले पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.